नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा हलकी फुलकी अशी रेसिपी उपवासाची, उपवासाचे आप्पे आणि त्याबरोबर खाण्यासाठी ही चटणी. तर आपले उपवासाचे आप्पे कसे झाले ते बघा, तुम्हाला दाखवते. वरून असे बघा, आवाज येत असेल तुम्हाला, वरून असे कुरकुरीत झालेत एकदम असे आणि आतून एकदम जाळीदार असे मस्त बघा, बघू शकता तुम्ही किती छान झालेत बघा, जाळीदार असे मस्त झालेत, मऊ लुसलुशीत आणि वरून असे कुरकुरीत. हे बघा, आणि चटणी पण खूप छान झाली आहे, मी दाखवते. हे बघा, ही चटणी त्याबरोबर केलेली आहे. चला तर मग उपवासाचे आप्पे आणि ही चटणी मी कशी केली तर आपण पाहूयात. हे पहा, आज आपल्याला उपवासाचे आप्पे बनवायचे आहे. त्यासाठी बघा इथे मी वरई घेतली आहे, त्याला भगर पण म्हणतात. एक वाटी वरई घेतली आहे मी. सर्व साहित्य तुम्हाला वाटीने दाखवणार आहे, त्यामुळे मी पहिला तुम्हाला वाटीचंच मी साहित्य दाखवते. एक वाटी वरई घेतली आहे, पाव वाटी इथे साबुदाणा घेतला आहे आणि पाऊण वाटी इथे दही घेतलं आहे मी. हे बघा, हे पहा, गॅसवरती मी एक कढई ठेवला, कुठचाही तुम्ही पॅन घेऊ शकता. त्यामध्ये बघा मी आता हे वरईचे तांदूळ घालते, एक वाटी वरई तांदूळ घालते आणि हे बघा पाव वाटी इथे साबुदाणे घालते मी. आता आपण ते असे भाजून घ्यायचे बघा, जास्त वेळ नाही भाजवायचे एकदम. हे बघा थोडे मंद गॅसवर म्हणजे मीडियम गॅसवरती आपण असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आता वरई तांदूळ आणि साबुदाणे भाजायचं कारण म्हणजे काय, आपण कसं उपवास धरतो, उपवासाला कसं ॲसिडिटी वगैरे होते, त्यामुळे कसं हलकं पचण्यासाठी आपल्याला असं भाजून घेतलं ना मग आपल्याला आप्पे कसे पचायला एकदम सोपे जातात, मग डायजेस्ट होतात व्यवस्थित असे. म्हणून आपण थोडंसं भाजून घेतलं की ते आप्पे पण हलके होतात असे. हे पहा, थोडासा असा कलर चेंज झाला की आपण बंद करायचं. तीन ते चार मिनिटं असं परतून घ्यायचं बघा, तुम्हाला दिसत पण असेल कलर थोडासा असा चेंज झालाय बघा. मग अशी कसं पांढरा वाटत होता, थोडासा असा बदामी कलर झालाय. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण बघा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीमध्ये मी हे बघा बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे झिरो साईजचा आपला रवा असतो ना, तेवढं रवाळ ठेवायचा आपण. हे बघा, आता आपण त्यामध्ये दही घालून घेऊया.
परत इथे बघा हिरव्या मिरच्या मी तीन घेतले, त्या पण त्याच्यातच मी टाकून वाटून घेणार आहे. हे पहा, त्यातलंच बघा दह्यातल्या वाटीतलं मी थोडं दोन ते तीन चमचे पाणी पण टाकणार आहे. लागलं पाणी तर आपण नंतर टाकणार आहोत, तेव्हा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण मिक्सरला परत लावून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने सर्व साहित्य मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. हे बघा, आपण डोशाला इडलीला कसं पीठ ठेवतो तसं त्याप्रमाणे पीठ करायचं आहे. लागलं पाणी तर मी घालणार आहे परत. हे बघा, हे पहा, मी काचेच्या बॉलमध्ये काढून घेते हे सर्व मिश्रण. आता आपण त्यामध्ये बघा मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. हे पण उपवासाला मीठ चालतं, आपलं सैंधव मीठ आहे हे. मीठ घातल्यानंतर आपण चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं मिश्रण. हे पहा, नंतर मला जरासं घट्ट वाटलं त्यामुळे मी ना त्याच्यामध्ये पाव वाटी परत मी पाणी घातलेलं होतं. हे बघा, आता आपण हे मिश्रण आहे ना दहा मिनिटं आपण असं झाकून ठेवायचं आहे. हे पहा, आप्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला इथे चटणी बनवायची आहे. त्यासाठी बघा इथे मी खोबरं घेतलंय पाव वाटी, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त पण करू शकता. शेंगदाणे घेतलेत मी एक मूठ, दही घेतलंय आणि मीठ घेतलंय. तुम्ही जर इथे जिरं वापरत असाल तर जिरं घेऊ शकता, आलं तुम्हाला जर उपवासाला लागत असेल म्हणजे खात असाल तुम्ही तर ते घेऊ शकता, किंवा कोथिंबीर घेऊ शकता. मी तिन्ही वस्तू घेतलेल्या नाहीत कारण काय काय उपवासांना ते चालत नाहीत म्हणून त्या तिन्ही वस्तू मी घेतलेल्या नाही आहेत. आणि मग बॅटलमध्ये पण मी त्या तीन वस्तू घातलेल्या नाहीत. तुम्हाला जर खायचं असेल, तुम्ही घे खात असाल उपवासाला तर तुम्ही घेऊ शकता. चला तर आपण आता या मिक्स मिक्सी याच्यामध्ये घेऊया. हे पहा, मिक्सरमध्ये सर्व साहित्य घातलेलं आहे. आता हे बघा, थोडंसं दोन ते तीन चमचे मी पाणी घालून दह्याच्याच वाटीमधलं वाटून घेते चटणी. हे बघा, ही पहा चटणी वाटून झालेली आहे आपली. हे बघा, आता आपण काढून घेऊया चटणी. ही पहा चटणी आपली आप्यासोबत खाण्याची तयार झालेली आहे. इथे बघा दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण परत ते बॅटल व्यवस्थित करून थोडंसं बघितलं घट्ट झालं, कारण दहा मिनिटामध्ये आपलं बॅटल व्यवस्थित असं ते मुरलं गेलं. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया परत, कारण कसं मगाशी मी घातलेलं मी अर्धा पेला पाणी, आता परत मी अर्धा पेला पाणी घालते याच्यामध्ये. थोडं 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 घालायचं पाणी, कारण का जास्त एकदम घालून ठेवायचं नाही. हे बघा, आणि परत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
इथे आपल्याला बघा अर्धा चमच्यापेक्षा कमी असा इथे खायचा सोडा वापरायचा आहे. हे बघा, खायचा सोडा घातल्यानंतर आपण जसं एकदम असं बघा बॅटर असं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, हे पहा मिश्रण आता चांगलं आपलं फेटून झालेलं आहे. आपल्याला लगेचच इथे आप्पे करायला घ्यायचे आहे. हे बघा, इथे बघा आप्पे पात्र ठेवले मी गॅसवरती. आता मी इथे शेंगदाण्याचं तेल घालून घेते, कारण उपवासाला पण शेंगदाण्याचं तेल लागतं आणि आपण कसं मी घरी पण शेंगदाण्याचं तेलच वापरते. हे बघा, तेल घातलेलं आपण आहे ना हे पसरून घ्यायचं व्यवस्थित चारही बाजूने. हे बघा, आणि गॅस आपला आहे ना मध्यमच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही आहे आपल्याला. पहिल्यांदा साईडला मी तेल घालून घेतलं आणि नंतर मग मध्ये घातलं तेल. आता आपण बघा आप्पे पात्रामध्ये हे बॅटर सोडायचं आहे. पहिल्यांदा साईडने सोडायचं बघा, एक एक चमचा टाकायचा आपण. हे पहा, आता सर्व झालेले आहेत मी टाकून. आता झाकण मारून आपण सात ते आठ मिनिटासाठी ठेवायचं आणि मध्ये आपण चेक करायचं आणि गॅस आपण मध्यमच ठेवायचा आहे. हे पहा, सहा सात मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया आप्पे आपले. पहिल्यांदा आहे ना मध्ये बघायचे बघा. हा बघा निघतायत. अरे वा, मस्त झाले ते बघा. आता आपण इकडून पण हे करूया, पलटून घ्यायचे पण मध्ये पहिले पलटून घ्यायचे, कारण मध्ये कसं आपली गॅस असतो ना, त्यामुळे ते होतात पटकन. हे पहा, असे परतून घ्यायचे आहेत आपण. बघा किती मस्तपैकी परत आहेत बघा व्यवस्थित असे. हे बघा, आता आपण त्यामध्ये थोडंसं असं वरून असं तेल थोडायचं, जास्त नाही. हे बघा थोडं थोडं, कारण याला जास्त तेल लागतच नाही. थोडं थोडं वरून असं तेल टाकायचं. हे पहा, आपले आप्पे दोन्ही साईडने असे खरपूस भाजले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा मस्त झाले ते बघा. पहिल्यांदा आपण असे आता एक एक असं काढून घेऊया डिशमध्ये. अशा प्रकारे बघा आपले उपवासाचे आप्पे आणि त्याबरोबर खाण्यासाठी उपवासाची चटणी मी तुम्हाला ह्या दोन रेसिपी करून दाखवलेल्या आहेत. व्हिडिओ माझा आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.